ऐन उन्हातापीचे दिवस सुरू झाले. अशा उन्हाळ्यातच औरंगने विजापूरला चहूबाजूंनी घेर टाकला. विजापूर कोटाला भक्कम खंदक होता. त्याचा आधार घेत आदिलशाही फौज कोट निकराने लढवू लागली. कुतुबशाहीने विजापूरच्या मदतीला 30,000ची सेना पाठवली. आता दक्षिणेच्या तिन्ही शाह्या आणि दिल्लीची मोगलाई यांचे लक्ष एकवटले ते विजापुरावर. याच विजापुरात शहाजीराजांना काढण्या घालून फिरवण्यात आले होते. इथेच बड्या बेगमेच्या दरबारात सेवा को जिंदा या मुर्दा पेश करूंगा अशी कसम खात अफजलने असरमहालात विडा उचलला होता. आणि तीच आदिलशाही राखायला हंबीरराव घोडदळासह विजापुराभोवती घिरट्या घालत होते. मेलगिरी पंडित मध्यस्थी करीत होते. हरसूलच्या गंगाधर नागनाथ नावाच्या दाढी कोरलेल्या एका आसामीला घेऊन कुलेश खासेवाड्याच्या सदरेला राजांना पेश आले. सोबत आणल्या आसामीची ओळख करून देत कुलेश म्हणाले, नेताजी राव को बड़े स्वामी ने पावन कर दिया है, इस बेचारे को भी दिया जाए. गंगाधर नागनाथ हरसूलचा मूळ मोगली चाकर ब्राह्मण, त्याला जबरीने मुसलमान करण्यात आले होते. आपले शुद्धीकरण करून धर्मात घ्यावे म्हणून तो एवढ्या लांबवर गड चढून आला होता. महाराज, दया करा, माणसात घ्या मला, म्हणून स्पुंदत तो राजांच्या समोर धाडकन कोसळलाच. राजांनी पुढे येत वाकून त्याला उठते केले. थोपटून त्याला शांतवत कुलेशांना विचारले, काय करता येईल याच्या शुद्धीकरणासाठी छंदोगामात्य? जी, इसको प्रायश्चित्त लेना पडेगा. पश्चात विधीनुसार धर्मप्रवेश करना पडेगा. प्रायश्चित्त कोण प्रकाराने केले पाहिजे यास समजावून सांगा. बाब धर्मखात्याची असल्याने मोरेश्वर पंडितांच्या देखरेखीखाली यास शुद्ध करून घ्या. राजांनी गंगाधरचे पडेल खांदे दिलासा देत थोपटले. त्यांचा मनोमन कसला तरी विचार चालला होता. का आमच्या रयतेवरच शुद्ध करून घेण्याची नौबत का यावी? नेताजी तर सरनोबत होते. हा मामुली इथवर आला म्हणून लागेल तडीस. जे येणार नाहीत, येऊ शकत धजत नाहीत त्यांचे काय? आम्हाला का वाटत नाहीत हाती कब्ज झालेले?
मोगल फिरंगी, पादरी, टोपीकर, हबशी यांना बाटवावे असे? बराच वेळ महाराज त्या विचारात गुंतून राहिले. कुलेश आणि गंगाधर गेल्याचेही त्यांच्या ध्यानी आले नाही. पेशवाईची नव्याने सूत्रे हाती घेतलेल्या गंगाधर मोरेश्वरांना राजांनी बोलावून घेतले. चेऊल भागातील रयतेला द्यायच्या सवलती त्यांना सांगितल्या. हबशांचा पुरा बंदोबस्त राहावा या विचाराने ते गंगाधर मोरेश्वरांना म्हणाले, जंजिरा कोटाच्या तर्फेनं नव्या नामजादीची पत्र पाठवा पेशवे. खंदेरीवर माणकोजी, सागरगडावर उदाजी पडवळ आणि सुभानजी खराडे, कुलाबा कोटावर भिवजी गुजर ही वकुबाची माणसं नामजात करा. त्यांना तातडीने नेमल्या जागा जवळ करायची समज द्या. महाराज सांगत होते ते ध्यानपूर्वक ऐकणाऱ्या गंगाधर मोरेश्वरांना काहीतरी महत्त्वाचे बोलायचे आहे हे राजांनी ताडले. मध्येच थांबत त्यांनी विचारले, आमच्या निळोपंतांची तब्येत बरी की कशी? जी, कालपासून ठीक आहेत. थोडी विश्रांती घ्यावी लागेल. आम्हाला म्हणायचं होतं. गंगाधर बाब वर्माची असल्याने अडखळले. बोला, काय आहे? राजांना ते कशाबद्दल सांगणार याचा काही अंदाज आला नाही. कर्नाटककडची तंजावरची खबर आहे की? काय? बोला. राजांच्या कपाळीचे शिवगंध आक्रसले. एकोजी महाराजांचे चिरंजीव अर्जुनजी तंजावर सोडून मोगलास मिळाले. जगदंब म्हणत इंगळी डसल्यागत राजे बैठकीवरून उठले. मन बधीर झाले त्यांचे. विजापूर नजरेच्या टप्प्यात राहावे यासाठी आता औरंगजेबाने आपला प्रचंड तळ नगरहून सोलापूरला हलविला. कुतुबशहाच्या दिलजमाईच्या आलेल्या खलित्यात त्याने दोन वर्मी अटी घातल्या. त्यातली एक होती, पूर्वी पेशकश म्हणून 20 लाख पगोडे देणाऱ्या कुतुबशहाने आता 1 कोट 20 लाखांची पेशकश द्यावी. दुसरी अट होती, अक्कण्णा आणि मादण्णा या हिंदू अधिकाऱ्यांना दरबारातून ताबडतोब बडतर्फ करावे. या अटी नव्हत्याच. उद्या आपल्या फौजा गोवळकोंड्यावर उतरणार याची ती दिलेली सरळ समज होती. औरंगच्या मराठी मुलखातून फौज मागे घेण्याच्या एकाच खेळीवर आता शतरंजचा पटच पालटला. राजा बालउमरीचा आणि सरदारात बेदिली याचा फायदा घेण्यासाठी औरंगने कमकुवत आदिलशाहीच पटाखाली धरली. तिला राखण्यासाठी कुतुब आणि मराठशाही धडपडू लागली. कोकणातील वतनदारांची बंडाळी मोडण्यात सचिव रामचंद्रपंतांची ताकद खर्ची पडत होती. त्यांना रायगडी यायलाही फावत नव्हते. यासाठीच शंकराजी नारायण यांना याद फरमावून राजांनी सचिवपदाची जोखीम त्यांच्यावर सोपविली. जशी शुद्धीकरणाची बाब काट्यासारखी राजांच्या मनी सलत होती, तशीच आणखी एक बाब होती. मुलुखातल्या बागलाणपासून कारवारपर्यंतच्या वरघाटातील भिल्ल, कोळी, धनगर अशा अशराफ असहाय्य लोकांना गुलाम म्हणून खरेदी करून त्यांचे तांडेच्या तांडे सिद्दी व टोपीकर बोटीवर लादून दूरदेशी पाठवीत होते. माणसांना जसे काही वालीच नव्हते कोणी. याला पायबंद घालणे आवश्यक होते. नव्याने नामजात शंकरजी नारायण यांना त्यासाठी राजांनी याद घेतले. शंकराजी वरघाटाची रयत गुलाम म्हणून हबशी व टोपीकर खरेदी करून त्यांचा दूरदेशी विक्रा मांडतात. कशी जातात ही माणसं? काही माग? शंकरजीच्या ध्यानीमनी नसलेली बाब पुढे आली. जी जकात भरतात त्यांची दरडोई 3 पगोडे खजिन्यात. गरीब अन्नाला मोताद माणसं एवढ्यावरही गुलाम म्हणून जायला तयार होतात. 3 पागोड्यास एक माणूस? शंकराजी, अशी रानावनातली जी माणसं आहेत त्यांचं मन वळवून संचनी करायला कळवा घाटाघाटातील सुभेदारांना. यातूनही शिपाईगिरी परीस गुलामगिरीच चखोट मानून जे दूरदेशी जायला राजीच असतील त्यांच्यासाठी खरेदीदारावर दरडोई 12 पागोडे जकात जारी करा. राजे कडव्या निकालाने बोलले. हुकुमाची तातडीने तामिली करण्यासाठी शंकराजी निघून गेले. गुलामी केवढा कलंक, केवढा कलंक हा माणुसकीवरचा. जनावर लाकूड फाट्यासारखा माणसाचा भाव, घाण्याच्या बैलासारखे लादलेले जिणे. कुठून आले हे हपशी टोपीकर? बेधडक इथली माणसे खरेदी करतात. कोणाकडे जावे त्या गुलामांनी आसऱ्याला? आबासाहेबांनी जहाजावर चढवलेल्या बाळाजींना त्यांच्या मातेसह दिले पैसे भरून उतरून घेतले. गुलामीतून मोकळे केले. गेले असते बाळाजी कुठल्या तरी देशी गुलाम म्हणून तर काय झाली असती त्यांची गत. बाळाजींना आबासाहेबांनी जहाजावरून उतरून घेतले. आम्हाला त्यांना कटावाच्या आरोपापोटी हत्तीच्या पायी द्यावे लागले. मांडवीच्या खाडीत वाहतीला लागलेला आमचा घोडा त्यांच्या खंडोजींनी बचावला. कसला तिढा हा हयातीचा, का उकलत नाही? आपल्याच विचारात हरवलेले सैरभैर महाराज महाली फेर घेत असताना ज्योत्याजी केसरकर बाळराजांच्या सह आला.
त्याच्या भुजेवरून उतरताच बाळराजे दुडक्या चालीने येऊन राजांच्या पायांना मिठी भरत बिलगले. त्यांना मायेने वर घेत त्यांची पाठ थोपटीत राजे म्हणाले, तुम्ही नाही कुणाचे गुलाम हे ठीक आहे. बाळराजांना गुलाम या शब्दाचा अर्थ कळला नाही. ते गोंधळून आपल्या आबांकडे बघू लागले. बोलत नाही ते ज्योत्याजी? बराच वेळ ज्योत्याजी गुमान राहिला हे ध्यानी येऊन राजांनी सहज विचारले. हे काय नाय, पर कानावर भल्या फाटेचंच आलंय एक. काय? बाळराजांच्या पाठीवरचा फिरता हात थांबवत राजांनी विचारले. म्हणत्यात भागानगरात औरंगजेबच्या चिथावणीनं बहकलेल्या कुतुबशाही सरदारांनी अक्कण्णा अन मादण्णा यांचा खून केला. भर चौकात भोकसलं तेसनी. अंगावर वीज कोसळावी तसेच वाटले राजांना ते ऐकताना. याच अक्कण्णा आणि मादण्णा यांच्या मध्यस्थीने आबासाहेबांपासून दौलतीने गोवळकोंड्याशी सलोख्याचे संबंध राखले होते. भागानगरच्या भेटीत तर अक्कण्णांच्या घरी जाऊन आबासाहेबांनी विश्वासू घर म्हणून भोजनही घेतले होते. आमची माणसे फोडून जसे आम्हाला औरंग हैराण करतो आहे, तसेच हे खून करून कुतुबशाही खिळखिळीच केली आहे त्याने. औरंग, काय हवस आहे या माणसाची! महाराज स्वतःशीच पुटपुटले.